या वर्षीचा श्रावण महिना आहे खास, जाणून घ्या तिथी, पूजा आणि महत्त्व. तुम्हीही श्रावण महिन्याची वाट बघत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. श्रावण मास कधीपासून सुरू होतोय, पहिला श्रावणी सोमवार कधी येतो याबद्दलची जाणून घ्या माहिती. हिंदू पंचांगानुसार मराठी महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात काही ना काही सण उत्सव साजरे केले जातात. हिंदू धर्मात सगळ्यात महत्त्वाचा आणि पवित्र महिना हा श्रावण मानला जातो. श्रावण महिन्यात महादेवाशिवाय देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते. या काळात शंकराची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला सकारात्मक फल प्राप्त होते. हा संपूर्ण महिना महादेवाला समर्पित आहे. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ होतो. यंदा 5 श्रावणी सोमवार येणार आहे. जाणून घेऊया श्रावण मास कधी सुरू होतो त्याविषयीची सविस्तर माहिती. श्रावण मास तिथी. यंदा श्रावण महिना हा ऑगस्ट महिन्यात सुरू होईल. पंचांगानुसार श्रावण महिना 5 ऑगस्ट 2024 सोमवारी असेल. श्रावण महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेपासून श्रावण मासारंभ होईल, तर 3 सप्टेंबर 2024ला श्रावणी अमावस्येने हा महिना संपेल. यंदा श्रावण महिन्यात शंकराची पूजा, उपासना आणि भक्ती करण्यासाठी 5 सोमवार मिळतील. श्रावण मास विशेष गोष्ट. यंदाच्या श्रावण महिना हा अधिक खास असणार आहे. श्रावण महिना हा सोमवारपासून सुरू होत आहे, त्यामुळे पहिला श्रावणी सोमवार देखील या दिवशी असेल. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण उत्सवांना सुरुवात होते. या महिन्यात अनेक महत्त्वाचे व्रत केले जातात, जसे की मंगळागौरी, जिवतीचे व्रत, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जयंतीसारखे विशेष सण असतात. श्रावणी सोमवार तिथी काय आहे ते पाहू. पहिला श्रावणी सोमवार 5 ऑगस्ट 2024ला आहे. दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्ट 2024ला आहे. तिसरा श्रावणी सोमवार 19 ऑगस्ट 2024ला आहे. चौथा श्रावणी सोमवार 26 ऑगस्ट 2024ला आहे. तर पाचवा श्रावणी सोमवार हा 2 सप्टेंबर 2024ला म्हणजेच अमावस्येला आहे.
श्रावण महिना महत्त्व. श्रावण महिन्याला सणांचा राजा म्हणून ओळखले जाते. या काळात प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या देवाला पूजले जाते. यावेळी शंकराची मनोभावे उपासना केल्याने आपल्याला सुखसमृद्धी लाभते. ज्या लोकांच्या विवाहात अडचणी येतात त्यांनी श्रावण महिन्यात शिवाची उपासना आणि व्रत केल्याने लग्नातील अडथळे दूर होतात. श्रावण महिन्यात दान करण्याचे महत्त्व खूप जास्त आहे. श्रावण महिन्यात घरोघरी पारायणे आणि ग्रंथ वाचनही केले जाते. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. ओम नमः शिवाय.